हे भांडी घासायचं सकाळी, काल रात्री लिक्विड घेऊन आलेली होती. ते रात्रीमध्ये पण असेल, पहाटे असेल तिथे ना, पहाटे कधी काय झालं मला समजतच नाही. सगळं खाली लिक्विड. आम्ही उठून बघतो तर सगळं लिक्विड. या वस्तूंना थोडंसं लागलं आहे, गोणीला लागलेलं होतं, गोणी क्लीन करून गेली. तर जेवढं मला ते साईडला भरता येत तेवढं सगळं साईडला मी भरून घेते. ती तेवढी बॉटल अर्धी बॉटल झाली. सगळं थोडं थोडं लागलं वस्तूंना. आणि असं पण नाही ती वस्तूवरती जड वस्तू काय होत्या. हां, त्या वस्तूवरती दाखवते काय होतं. कोलगेट कापून हे वस्तू त्याच्यावरती नव्हतं ना दीदी, त्याच्यावरती फक्त मसूर डाळ होती आणि
असली तरी का त्याला भूक पडणार.
मसूर डाळ आणि धणा पावडर आणि जिरा पावडर बस. त्याच्या बाजूने हे मी सगळ्या काढल्यात. ह्या वस्तूंना थोडंही लागलं नाही, बाकी ह्या वस्तूंना बऱ्यापैकी लागलं. आणि जेवढं साईडला भरता येईल आपलं तेवढं भरते. शी, असं पण नाही त्याला जड भर. हे कुठून फाटली ती खालून, ते पण एका बॉटलमध्ये आता काढून ठेवायला लागेल, खालून वाटतं. सकाळी जाम गोंधळ उडालेला, खूप गोंधळ उडालेला होता. ते कसं काय मला समजत नाही वाटतं कदाचित, म्हणजे कारण मी जेव्हा सामान घेतलं तेव्हा ते ओके होतं, आम्ही घरी आणलं तेव्हा पण ते पॅकेट ओके होतं. तर का त्याच्यातनं काही बाहेर काही येत नव्हतं, कारण हाताला लागलं असं चिकट चिकट किंवा काय तसं काहीच नव्हतं लागलं. पण काय माहिती कधी सकाळी ते फुटलं, कसं फुटलं ते, कदाचित आधीचपासून चीर पडलेली असावी असं पण ती दिसण्यात नसेल आली, कारण ढाकण तर सील लॉक होतं, खालून कुठेतरी लिकेज असेल आणि ते सगळं साडलं. तरी पण मी एक बॉटल मोठी दाखवते, एक मोठी बॉटल, एक दुसरी एक छोटी बॉटल आणि एक माझावाली बॉटल आहे ती भरून ठेवलेली आहे. ही एक बॉटल, ही एक बॉटल आणि एक माझाची बॉटल आहे, ती पण अशी भरत लावलेली आहे. ते हळूहळू हळूहळू ते खाली होते, अख्खं पॅकेट मी खाली गेले आणि ते पॅकेट सगळं बॉटलमध्ये भरून ठेवलं आहे, कारण सगळं म्हणजे पुन्हा ते सतत सांडत राहणार ना, म्हणजे बॉटलमध्ये सगळं काढून ठेवलेलं आहे. बाबा मग एकदमच हे झालं सगळं ते लिक्विड सकाळी एवढ्या टायमाला पुसून घेणं किंवा सगळं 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 त्या सकाळचा गुडचा डब्बा सगळं. आता गुढी फायनली गेलेला आहे, सगळं झाडू मारलेलं, लादी वगैरे नाही पुसलेली, लादी पुसायची आहे. तर लादी बिली सगळं सामान वगैरे सगळं जागेवरती हे केलं, म्हणजे इकडच्या गोण्या रिकामी होतील, त्या गोण्या रिकामी झाल्या का मग नंतर मग सामान लादी बिदी पुसून घेईल.
आणि वाजलेत 10:15 वाजले, 10:30 वाजले आणि ह्या 10:15 10:30पर्यंत हे येतात दररोज. पण आता गेले ते फिरायला फ्रेंडच्या बरोबर गोवा, कोल्हापूर. आता मगाशी सकाळी त्यांनी फोन केला तर कोल्हापूरला हॉटेलवरती थोडंसं वगैरे आंघोळ वगैरे करून मग ते फिरायला जाणार आहेत. सकाळी मी गुड्डूला सोडायला गेले त्या टायमाला त्यांचा फोन आलेला, पण मी नंतर मग आल्यावर त्याला फोन केला, कॉलबॅक केला, तेव्हा ते मला बोलले का आत्ताच कोल्हापूरला जस्ट म्हणजे झालं आहे पोचून, तुला फोन केला तेव्हा कोल्हापूरला पोचलेलो होता, आता आंघोळ वगैरे करतो आणि मग बोलतात फिरायला जाणार आहे बाहेर असं कोल्हापूर वगैरे. तर आज मी ते सकाळी कामावरून आले ना का नाश्ता करत बसतात इथे आणि त्यांची सिरियल आहेत दोन, त्या दोन सिरियली बघतात, सगळ्यांना माहिती असेल त्या दोन सिरियली बघतात, एक साधी माणसं आणि ठरलं तर मग त्या दोन त्यांना मी बघायला लागल्यापासून त्यांना ते खूप आवडायला लागले त्या सिरियल. मी नाश्ता करत ते नाश्ता करत बसला कधी लागते, तर मी आता सिरियल लावली तर मी ना त्यांना खूप मिस करते. सिरियल लावली तर त्यांना मी एक छोटासा व्हिडिओ पण काढून पाठवला तुमची सिरियल लागले म्हणून. खूप म्हणजे ना ती सिरियल लागल्याशिवाय ना जेव्हा येतील तेव्हाच बघायची, अगोदर आपण बघायची नाही. तेव्हा जेव्हा ते येतील नाश्ता करायला बसतील तेव्हा सगळ्यांनी बघायची एकत्र. एक मी जरी गेली तरी ते सिरियल नाही लावणार, मी जे येईल तेव्हा सिरियल ते लावणार, किंवा ते जेव्हा येतील तेव्हाच मी सिरियल लावायची, अगोदर सिरियल लावून बघायची नाही. आता मला बोलत होते का मी येईपर्यंत सिरियल बघू नको, म्हणजे एवढा दिवस 4-5 दिवस थोडी मी थांबणार आहे, तुम्ही आता तुम्ही रिपीट टेलिकास्ट बघा, नाही तर मोबाईलवरती बघा तुमच्या. आता काय माहिती काय करतात ते, असो. आता दीदी गेली आंघोळीला, मी नाश्ता वगैरे आता करून घेते, सामान वगैरे भरते म्हणजे जागा सगळी खाली होईल आणि मग जेवणाकडे लागते. चलो आज आणि एक माणूस घरातला कोण आता आपल्याला माहिती आहे ह्या या पर्टिक्युलर टाईममध्ये हा माणूस या असतो, एवढ्या टायमाला असतात दुपारी सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 2-2:30 2 वाजेपर्यंत असतात घरामध्ये, तेव्हा त्यांची सवय झाली आहे त्या भागात त्या वेळेला. थोडंसं चुकला चुकल्यासारखं वाटतंय असं. चला आपल्याला काहीतरी घेऊन येतील गोव्यावरून अशी अपेक्षा बाळगूया. चला वाजला तर 11 आणि आता पावसाने किती काळोख घातलं, आता जोरात पाऊस येणार आहे, खूप जोरात येणार आहे. काल मी एक लादी पुसायला एक मॉप आणला आहे, हे बघा असा माहिती असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये ॲडव्हर्टाईजमध्ये बघितलं असेल. हे असं इथनं वरती करून इथून ट्विस्ट होतो, म्हणजे आपण पिळायला आपल्याला इथून ट्विस्ट होतो आहे बघा. हे असं करून पिळलं जातं, हे करून असं पिळलं जातं आणि आता पुन्हा पिळायचं आणि मग खाली सोडून पुन्हा लादी पुसायला तयार. हे असं मॉप घेतलं आहे मी काल, कारण मला मॉपची गरज होती, माझा दांडा तुटलेला होता म्हणून मी मॉप एक घेतलेला आहे. आता हे सगळं सामान मी पोरांचा खाऊ सामान वगैरे सगळं आता भरून ठेवते आणि मग याचं उद्घाटन करते. स्वीटी उठ, खाऊन घे. दीदीने लेक्चर अटेंड करायला मी एक लाईट, हे मला नेल कटर खूप आवडला, मी नेल कटर आणला, माझा नेल कटर तुटलं आहे, एक नेल कटर घेतला. बघू आता हे कसं आहे ते, मजबूत कसं काय ते. एक्स्ट्रा आमचं काय असं सामान झालं नाही आहे, फक्त नेल कटर आणि एक मी लायटर घेतलेला आहे.
एक लायटर घेतलेला आहे. तेलाची पण आता मी ह्याला तेल वेगळं आणलेलं आहे, मी पाम तेल आणायची, हे वेगळं तेल आहे. पूजा तिल ऑइल आहे, तिलाचं तेल आहे, हे घेऊन आलेली. आता चला सामान भरून घेते. बऱ्याच दिवसांनी सँडविच आणलेला आहे. गुडूचा लहानपणापासून आलू टोस्ट सँडविच खातो, तो आलू टोस्ट सँडविच अजून पण ना गुडू लहानपणी पण तेच खायचा ना, आत्ता पण खायचा. त्याला त्याच्या आतमध्ये गाजर, बीट, कांदा, टोमॅटो त्याला काही नाही आवडत, तो नुसता बटाटा टाकून घेतो. आमचं दीदीचं आणि माझं व्हेजिटेबल सँडविच जॉय. आज सकाळपासून ना काहीच शूट नाही केलं मी जास्त. सकाळी तुमच्याशी जे आपल्या कॅमेऱ्यावरती कॅमेऱ्यासमोर बोललेली तेवढंच, त्याच्यानंतर मग काही मला शूट करता आलं नाही आहे, कारण घरातली कामं झाली. त्या टायमाला सामान सगळं भरून घेतलं, लादी पुसला, झाडू मारलं, भात घालायचा होता फक्त, भात घातला, सॉरी भाजी करायची होती, चुकीचं बोलली, भाजी केली, कपडे वाळत टाकले आणि जे झोपून घेतलं का नाही मी 3 वाजता झोपून घेतलं, 3 नाही अडीच 3 वाजता काहीतरी झोपून घेतलं. डायरेक्ट गुड्डूला शाळेत आणण्याच्या टायमाला सो मला जाग आली, कारण आहे ना 2-3 दिवस सतत झोपच पूर्ण होत नव्हती. आम्ही 3 वाजता, 2:30-3 वाजता बघितलं असं सगळ्यांनी व्हिडिओमध्ये, 2:30-3 वाजता झोपतोय, जास्त करून 3 वाजता जास्त झोपलं. त्या दिवशी गुड्डू एक्झाम अभ्यास करत होता तर त्या 3 वाजता झोपले. काल त्यानंतर पिक्चर बघायला गेलो तेव्हा 2:30 वाजता, 2-2:30 वाजले झोपायला, त्यामुळे झोप पूर्ण झाली नाही. सकाळी पुन्हा लवकर उठायला लागायचं होतं, त्या झोप पूर्ण झाली नव्हती. तर मी त्याच्यामुळे जरा दुपारी जेवणाला आज काल आज आराम केला. अजूनही मला झोप आले, खूप मला झोप आले. आणि मगाशी यांचा फोन आलेला, तर हे वाटतं कोल्हापूरला सकाळी ते पण झोपून घेतलं आणि त्यांनी वाटतं सकाळी रात्री गाडीत सगळेजण जागे होते, त्यामुळे त्यांना झोपायला मिळालं नाही प्रॉपर. मग सकाळी हॉटेलमध्ये पोचल्यावरती ते झोपून घेतलं, ते डायरेक्ट संध्याकाळी बाहेर कोल्हापूर फिरायला निघालेले होते. आता कुठे आहेत काय आहेत ते काय माहिती नाही आपल्याला. व्हिडिओ कॉल तर त्यांचा आला नाही आहे, व्हिडिओ कॉल आला का तुम्हाला दाखवेलच, शूट करेल मी छोटं हे करून, पण व्हिडिओ कॉल तर आला नाही आहे. कॉल साधा आलेला होता त्यांचा. बघू आता ते कधी येतात काय ते. आजचा तर पहिला दिवस गेलेला आहे. संध्याकाळचं काय वाटत नाही, संध्याकाळच्या टायमाला ते कसे नाईटलाच जायचे, सेकंड नाईट करायचे, त्यामुळे ते कामावरती असायचे. पण सकाळच्या टायमाला त्यांचे जास्त कमी म्हणजे हे भासते, कारण नाश्ता करायला जेवण जा, पुन्हा मी त्यांना 2:30 वाजता सोडायला जायचे, ते सगळं सगळं 2:30 वाजेपर्यंत त्यांचं हे वाटतं, ती जागा खाली करायला हे वाटते, म्हणजे काही काम नाही असं. जेवण डबा हे सगळं थोडं कमी झालेलं आहे. बाकी ह्या टायमापर्यंत ते ह्या टायमाला नसतातच ते, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही. मी म्हणाले का तुम्ही आता फिरायला गेलं जाऊन या, नेक्स्ट टाईम आम्हाला न्यायचं आहे, कारण ह्याच ह्या वर्षातच ते 2-3 वेळा तरी फिरून 3-4 वेळा जाऊन आले. म्हणजे तुम्ही तुमच्या फ्रेंडबरोबर जाताय, आम्ही कधी जाणार, आम्ही कुठे जाणार, आम्हाला जायलाच नाही मिळत, म्हणजे आम्हाला जायचं आहे. तर ह्या वेळेला त्यांना सांगितलेलं आहे का कुठेतरी आम्हाला घेऊन जायचं आहे, आता कुठे घेऊन जातात ते बघूया आपण.
बघूया आपण कुठे नेत आहेत काय ते समजेलच तुम्हाला. गेली तर मी, कारण मी आली गेली तर तुम्ही पण येणार. चला, ही घासायची अजून भांडी पण माझी घासली नाहीत, कारण बिग बॉस लागल्यामुळे मी थांबले. बिग बॉस संपला का मग भांडी घासणार आहे. गुड्डू, भांडी वगैरे घासते आणि मग झोपायची तयारी. आज जरासं ठरवलं लवकर झोपायचं आहे, कारण जवळ आधी थोडी झोप आहे. गुड्डूची पण झोप पूर्ण प्रॉपर झाली नाही आहे. बघू चला कसं काय ते, पण लवकर झोपणार आहे. उद्या सकाळी आपण भेटूया. आणि बिग फर्स्ट टाईम मी एकटी भडवळा चालले. असं काहीतरी म्हणजे ह्यांच्या मित्राच्या आईच्या भरण्या आहेत. भरण्या म्हणजे ते पितृपक्ष चालू झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांचे भरण्या आहेत, तर तिथे चालले. फर्स्ट टाईम मी एकटी चालले, नाहीतर हे माझ्यासोबत दरवेळेला असतात. आता हे गेले तिकडे, त्याच्यामुळे दरवेळा आता मी फर्स्ट टाईम मी एकटी चालले. चला जाऊन तर येते. आणि शाळेत पण थोडंसं काम आहे, ते पण होईल. हो, दोन्ही पण काम करून वगैरे. आता वाजलेत किती माहिती आहे? ॲक्च्युली 10:30 वाजलेत आणि 10:45. त्यांनी मला 9:30 10 वाजता बोलवलेलं होतं. चला निघते वलांडा. भडवळून आले मी 10 अर्धा झाला, अर्धा पाऊण तास झाला. आणि आम्ही ठरवलं होतं बुधवारच्या बाजारात जायचं. आणि आम्ही कुठे जायचं असेल ना तर ह्याला जोर येतो. वाजले 2:30, 3,
2:45.
2:45 झाले आणि मला लाईट लावावं लागते. एवढा काळोख करून ठेवला आहे पावसाने. आम्ही कुठे बाजारात जायचं म्हटलं हा लगेच येतो. काल कुठे गेलो नाही ना आपण, काल पाऊसच नव्हता.
हम्म.
आज जायचं ठरवलं आम्ही, जाऊया बाजारात.
तसाच तो पाऊस.
मी बाजारात जाऊया जरासं, किती बरेच दिवस झाले आपण गेलो नाही बाजारात. बुधवारच्या बाजारामध्ये बाजार भरतो छान. त्याला काय आला आणि एवढा काळोख केला त्याने, एवढा काळोख केलाय का खूपच जल्लोषमध्ये येणार आहे तो आता.
तो लगेच.
खूप खूप जोरात येणार आहे तो आता.
खरं.
काय माहिती आता जायला भेटते का नाही भेटते ते बघू. पाऊस थांबला का लगेच निघणार आहे, कारण 5 वाजेपर्यंत यायचं आहे, गुड्डूला आणायला पण जायचं आहे.
हो.
त्याच्यामुळे 5 वाजेपर्यंत कसं पण करून हिला आणून इथे सोडून मला गुड्डूला आणायला जावं लागेल. जा रे जा. त्या दिवशी पण आम्ही डीमार्टला जायला निघालो, जाताना जसं तयारी करणार लगे ह्याला सुरू झाला. पावणे पावसाचा एवढा जोरजोरात गडगडायला लागला, आम्ही निघालो. आणि आज पण तसंच आहे. आता ह्याचा काही संबंध पण नाही यायचा एवढा, आता यायचा तर बघ कसला आला आता.
काल काल कुठं पडला? काल नाही पडला.
काल कुठे गेलोच नाही आपण ना. काल कुठे जायचं नव्हतं तर काल पडला नाही. आज जायचं त्या पावसानं सुरुवात केली. बघू पाऊस थांबला तर बुधवारच्या बाजारात जायचं ठरलंय. चलो, आणि हिला जरासं डॉक्टरकडे घेऊन जायचंय.
हम्म.
बघू आता कधी जायला मिळते. पाऊस झाला पाहिजे फक्त, नाही तर मग संध्याकाळी 5च्या नंतर.
हम्म. आला.
आला तर थेंब थेंब अजून आला, पण त्याचे थेंब पण मोठे आहेत. थेंब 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 असा थेंब थेंब नाही, मोठे मोठे थेंब आहेत त्याचे. प्रचंड मोठा पाऊस आलाय, प्रचंड मोठा, म्हणजे एवढा ना का बोलूनच फायदा नाही. खूप जोरात, खूप जोरात पाऊस आहे, खूप जोरात, काहीतरी जोरात. अक्षरशः घरामध्ये पाऊस येतोय. सगळे इथे ओलं ओलं झालं आता. बेडरूममध्ये पण ना, गॅलरीमध्ये इकडे पण. ही गॅलरी तर पूर्ण ओली होऊन घरात पाणी येतं इथे आता. हॉलची गॅलरी पण सगळं घरात पाणी यायला लागलं. एवढा जोरात पाऊस आलाय. 5 वाजेपर्यंत गेला पाहिजे गुड्डूला सोडा आणायला जाईपर्यंत, नाहीतर मग काय खरं नाही माझं.
इथे समोरच बघा किती भरायला लागले पाणी आता. आत्ता 10-15 मिनटं झालेत पडायला सुरुवात झालाय. किती जोरात आलाय.
Difficult task.
मोठं असेल.
ती पण कशी झोपले गपचूप.
दिसत पण नाही.
मग ते मी करते. तुला ती माझं हात देत नाही ती माझ्या हातात.
हा चला. एवढं आपलं तिखट लागेल तर का म्हणून ती मॅगी खायची?
अरे चिप्सची होती, मला वाटलं तिखट नसेल.
तिखट लागते म्हणून बाजूला चॉक काय ठेवलं ते गोल तो केक, गोल केक तो. मला नाही लागली पण एवढी तिखट. त्याच्यात पाणी टाकून त्याला अजून थोडी ओली गेली का काय? ओ बाबा, गुड्डूची बघू दे काय येते. What is this Guddu?
Ramen.
ही ही तुझी आहे का? तुझी तिखट आहे का तिची तिखट आहे?
काय माहित.
हे बघ, याच्यामध्ये आहे ना थोडे. तिची कुठे आहे पॅकेट? तो बाजारात काय जायला मिळालं नाही, पण अशीच नुसतं एक फेरफटका मारून आलं. म्हणजे तिला डॉक्टरकडे घेऊन गेले, तर डॉक्टरकडे औषधं घ्यायला गेलो. तर औषधं घेऊन येताना काही कानातले आणले तुम्ही दिसत नाही तर तुम्हाला. एक मिनिट. हा एक कानातल्यांचा जोड आणला आहे. Focus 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 focus. अरे फोकस कर बाळ्या. हां, हे कानातल्यांचा एक जोड आणला आहे. आणि अजून कुठे गेला का तिने? हा एक कानातल्यांचा जोड आणला आहे. आणि हे दीदीने घेतलेत दीदीला. मी मला 3 घेतलेत आणि हे तिने तिला घेतलेत. 3 कानातल्यांचे जोड आम्ही घेऊन आलो आहे. आणि औषध घेऊन आलेलं. डॉक्टरने आता औषध दिलेलं आहे तिला. असं औषध ना आवडत ना पियाला तुला? मला औषध बिवषध नाही पियाला आवडत. चॉकलेट गोळ्या खाईल मी, औषध नाही पिणार. तर तिला ते औषध दिलं आहे. आणि डॉक्टरने सांगितले सोनोग्राफी करून बघायला एकदा. थायरॉईडचं ब्लड टेस्ट करायला सांगितलं आहे. थायरॉईडचं पप्पांनी ब्लड चेक केलेलं आहे, पप्पा असे बोलतात आहेत. आता बघू आता ब्लड रिपोर्ट आल्यावरती काय बोलतात, ओके काय काय. त्यांनी मध्ये ते नाही का तिचं ब्लड चेक केलं असेल, व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल सगळ्यांनी. त्याच्यामध्ये तिचं थायरॉईडसाठी पण त्यांनी पाठवलेलं होतं. आता थायरॉईडचा रिपोर्ट बुक कसा आला आहे काय तो, पण एकदा सोनोग्राफी करायला सांगितली आहे. जावं लागेल सोनोग्राफी करायला.
बस ना खाली, एवढा टाइमपास करतो का? मला दे ना इकडे एक घास. कधीपासून मी वाट बघते. <laughs> टेस्ट करायला फक्त. नाही एवढी तिखट.
तो ऑइल हिजा आहे ना.
ऑइल ऑइल सेम असतं.
ऑइल म्हणजे मसाला असेल ना, रेड ऑइल असेल ना मग. गुड्डू ती तुझी कोणती होती गुड्डू दिदी?
चीज.
आणि याची कोणती होती? गार्लिक.
किमची.
किमची गार्लिक सारखी लागते मग.
किमची वेगळी असते जरा.
घे.
ए, एवढं मोठं नको.
मी फोल्ड करून दिलेलं तुला.
हो, काय नाही काहीच.
मी फोल्ड करून दिलेलं.
पुचाट केली आहे कुठे?
पुढच्या मसाला टाका अजून. छान आहे, चांगली आहे. हे घे तुझा गोळा. काय, कशी आहे? तिकडे हां.
आता नाही, दोन तीन घास खाऊ दे. कसं मम्मी दूध दे, मम्मी दूध दे.
चला, आमची जेवणं वगैरे झालेली आहेत. दीदी, औषध पिऊन घे आता. पी पटकन. आता हिला न्यायची बारी माझी आहे. आज घेऊन जायचंय मला स्वीटीला खाली. पण असं बोलायचं नाही, कारण आमचे लगे कान लगे तेज होतात आणि वरती होतात अँटिनासारखे. अँटिनासारखे वरती होतात.
10
10 त्याच्यावरती लिहिलं असेल, माझ्या याच्यामध्ये असेल. आणि शिवाय मला आता गाडी आमची ॲक्टिवा पलीकडे नेऊन ठेवायचं आहे, कारण उद्यापासून गेट बंद होणार आहे. उद्या ना, उद्यापासून ते 30 तारखेपर्यंत, 30 तारखेपर्यंत गेट बंद होणार आहे. मेन गेट रेल्वे फाटक आहे तो. त्याच्यामुळे सकाळी उद्या जायचा किंवा कुठं जाण्याच्या टायमाला खूप प्रॉब्लेम होईल.
स्वीटीचा बोलू गेला.
खूप प्रॉब्लेम होईल, म्हणून मला गाडी पलीकडे नेऊन ठेवायला लागेल. जाण्याच्या टायमाला मग तिथपर्यंत चालत जाऊन मग गाडी घेऊन मग असं जावं लागेल. मला चालायचाच कंटाळा आहे, पण आता मला गाडी नेऊन ठेवायला लागेल, कारण उद्या सकाळी गेट बंद होणार आहे. तेव्हा चला, आपण आजचा ब्लॉग इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. स्वीटीचं अख्खं लक्ष त्या बॉलकडे, अख्खं लक्ष त्या बॉलकडे आहे ते बघ. चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.